Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. विनापरवाना बेकायदेशीररित्या काहीतरी गैरकृत्य करण्याच्या उद्देशाने तलवारी बाळगणाऱ्या तिघांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी तीन वेगवेगळ्या ठिकाणाहून पकडून त्यांच्याकडून सोळा हजार रुपये किमतीच्या तलवारी जप्त केल्या. ही कारवाई राहता, नेवासा व श्रीरामपूर शहर इथं केली. याबाबतची अधिक माहिती अशी की लोकसभा निवडणूक सन दोन हजार चोवीस निकालाच्या अनुषंगाने नगर जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून अवैध अग्निशस्त्रे, घातक हत्यारे वापर, वाहतूक व विक्री बाळगणे यांसारख्या गैरप्रकारांना प्रतिबंध होण्याकरता विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र नाशिक दत्तात्रय कराळे यांनी विशेष मोहीम राबवण्याबाबत आदेशित केले. त्या आदेशान्वये पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना तसेच नगर जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी यांना अवैध शस्त्रे बाळगणाऱ्या इसमांची माहिती घेऊन आवश्यक कारवाई करण्याच्या सूचना दिल्याने पोलीस निरीक्षक आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस अंमलदार राजेंद्र वाघ, बापूसाहेब फौलाणे, दत्तात्रय गव्हाणे, विशाल दळवी, संदीप दरंदले, गणेश भिंगारदेव, संतोष लोंढे, सचिन अडबल, संदीप चव्हाण, रणजित जाधव, बाळासाहेब खेडकर, किशोर शिरसाट व उमाकांत गावडे अशा अंमलदारांची तीन वेगवेगळी पथके नेमली होती. सदर तिन्ही पथकांनी विशेष मोहिमेदरम्यान दिनांक अकरा जून रोजी जिल्ह्यातील तीन इसमांविरोधात कारवाई करून त्यांच्या कब्जातून सोळा हजार रुपये किमतीच्या तीन तलवारी मिळून आल्याने त्या जप्त करून आरोपी विरुद्ध तीन वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल केले आहेत. यामध्ये राहता पोलीस ठाण्यात आर्म ॲक्ट चार ऑब्लिक पंचवीस अन्वये राहुल नगर शिवाजी इंगळे वयवर्ष चोवीस राहणार इंदिरानगर पुणतांबा तालुका राहता याच्या विरुद्ध एक हजार रुपये किमतीची स्टीलची एक तलवार बाळगल्याप्रकरणी गुन्ह्याची नोंद केली. दुसरा गुन्हा नेवासा पोलीस ठाण्यात आर्म ॲक्ट चार ऑब्लिक पंचवीस अन्वये शेखर दादासाहेब अहिरे वयवर्ष एकतीस राहणार नेवासा फाटा तालुका नेवासा याने दहा हजार रुपये किमतीची एक लोखंडी तलवार बाळगल्याप्रकरणी गुन्ह्याची नोंद केली. तिसरा गुन्हा श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात आर्म ॲक्ट चार ऑब्लिक पंचवीस अन्वये राधाकिसन गणपत जाधव वयवर्ष पंचेचाळीस राहणार रांजणखोल तालुका राहता याच्या विरुद्ध पाच हजार रुपये किमतीची लोखंडी एक तलवार बाळगल्याप्रकरणी गुन्ह्याची नोंद केली. अशा रीतीने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने तीन कारवाई तीन आरोपींना ताब्यात घेऊन सोळा हजार रुपये किमतीच्या तीन विविध प्रकारच्या तलवारी जप्त केल्या. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, पोलीस उपअधीक्षक वैभव कलभुंबे यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केली आहे.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.